सो हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे ना. आज आपली गाडी वगैरे आलेली आहे बल्लारीला. काल बँगलोर खाली गेलं होतं, परंतु लय जाम लागलं होतं. कमीत कमीत कमी नऊ ते दहा तास आपल्याला पूर्णपणे मार्केटमध्ये जाम लागलं होतं, त्यामुळे उशीर झाला होता जरा द्यायला. तर आपण आता पोहोचलेलो आहोत बल्लारीला. तर बघूयात आता इथून आपली गाडी वगैरे तर भरणार आहे. गाडी वगैरे लोड करून निघूयात आपण इथून. आपल्याला आता ह्या चक्करला जायचं आहे जामखेडला, आपल्या जवळच्याच माणसाची राख आहे. तर बघूयात मग राख बीक भरल्यानंतर गाडी वगैरे. आता तर आम्ही आलो होतो राख भरायला. पाहू शकता ही आहे राखाची कंपनी रंगिनी स्टील. अजून तर काय कोणी आलेलं नाही इथं, आणि आल्याच्या नंतर मग बघूयात आपण, जाऊयात आतमध्ये एंट्री वगैरे करून. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, पुढं कोण काय भेटतंय काय नाही. खूप इंटरेस्टिंग राहणार व्हिडिओ. आणि राख भरायची माझ्या जरा वेगळीच आहे, पूर्णपणे काळ वगैरे होत आहे, मस्ती दिसते, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि प्लीज मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. पाठीमागच्या व्हिडिओला आपले एकही सबस्क्रायबर आलेला नाही आहे, पूर्ण व्हिडिओ फ्लॉप गेलेला आहे. तर मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगत चला की आपले व्हिडिओ कसे वाटतात काय. सो गाईस, तर आता राख वगैरे भरायला लागलेली आहे आपली गाडी. पाहू शकताय काटा वगैरे करून आलेलो होतो आपण. आणि आता थोड्याच वेळात जे सी बी येईन आणि राख भरायला चालू करेन. पाहू शकता इथं गाडी वगैरे अशी लावली या प्रकारे रॅम्प बनवलेला आहे. तर खाली रॅम्पमध्ये खाली खड्डा बनवला आहे, त्या खड्ड्यात गाडी वगैरे लावलेली आहे आपण. आता मागून पूर्णपणे टेकली गाडी, पाहू शकताय. आणि आपल्याला जो माल भरायचा आहे तो म्हणजे हा माल आहे. तो गेल्या वर्षी आपण तो पलीकडला भरला होता पांढरा, परंतु लय खराब माल आहे तो, समोरच्या पार्टीने नाही म्हणून सांगितलेलं आहे. आपल्याला जो माल भरायचा आहे तो म्हणजे आता हा माल आहे, पाहू शकताय. पूर्णपणे असं एकदम काळा माल आहे, क्वालिटी पण भारी आहे. बघूयात आता हा माल वगैरे भरून झाल्याच नंतर त्याला जायचं आहे जामखेडला खाली करायला. ही अवस्था म्हणजे आज बेकार अवस्था होणार आहे, पूर्णपणे काळं होतंय, पाहू शकताय. खूप बेकार माल आहे हा. तर बघूयात मग आता गाडी वगैरे भरल्याच्या नंतर जाऊयात खाली करायला. आपल्याला काय थोडंफार काळं जरी झालं तरी आपल्याला काय पैशाची मतलब आहे, माल कसा काय ना तसं काय नाही आहे, परंतु माल बी क्वालिटी घेऊन जाणं खूप गरजेचं आहे, कारण आपलं फिक्स पार्ट आहे. तर बघूयात, मामा तिकडं उभा आहे इथं लांब जाऊन. पाठीमागं पाहू शकता माझ्या लोकेशन वगैरे कसं काय एकदम भारी आहे, डोंगर बिंगर इकडं पाहू शकताय. तर बघूयात मित्रांनो जे सी बी वगैरे येईन मग भरल्याच्या नंतर गाडी.
तर मित्रांनो पाहू शकताय गाडी वगैरे तर पूर्ण भरलेली राखाची, बघू शकताय. आणि आता आपल्याला ही गाडी वगैरे बांधायची पूर्णपणे. या! पूर्ण बांधून टाकूयात आता गाडी वगैरे, निघूयात इथून. सो गाईस, तर गाडी वगैरे पूर्णपणे बांधून भरून रेडी वगैरे पूर्णपणे एकदम तयार झालेली आहे. आणि आपण आता निघायचं आहे आपल्याला. पाहू शकताय अवस्था बेकार झाली, जरा तोंड बिंड धुवून आलो होतो आता. आणि गाडी बी पूर्णपणे मध्ये बांधून वगैरे झालेली एकदम. आता लगेच निघूयात आपण इथून. बिल काय पाच मिनिटात बिल येणार आपलं. बिल आलं की आपण आता निघणार तर इथून नॉन स्टॉप डायरेक्ट जाणार आपण हॉस्पिटलला, हॉस्पिटलच्या पुढं. तर बघूयात, तिथं जाऊन थांबूयात. सो गाईस, तर आता वाजले तर संध्याकाळचे सहा आणि गाडी वगैरे दोन फ्रेश पैकी आंघोळ्या वगैरे पूर्णपणे झालेल्या आहेत. जेवण वगैरे करूयात. मामा जर बसले जेवायला. मित्रांनो आता पूर्णपणे आंघोळ वगैरे जेवण वगैरे झालेलं आहे. आता जेवण वगैरे झालं तर आपल्याला निघायचं आहे आता इथून. नाही नाही काय गरज नाही आज पोसायची बिसायची गाडी, आज काय गरज नाही म्हणलं.
चालू कर म्हणजे हवा बरं. हा हा, नाही नाही जायचंय, जाऊ दे आपण. हा हा हा, आपण जायचं नको, लय दिवस झालं जो आपण चौघ जाऊन येऊ एक दिवस. नको तसं नाही, टेन्शन नको त्यांना का आपल्याला काय आपण काय काय तेव्हा. हा का
हा.
मग काय काय आपल्या आपल्या बरं झालं.
डिझेल वगैरे तर झालेलं आहे पूर्णपणे आता.
नाही, तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलंय खायचं नाही म्हणजे नाही.
रेशमी, ती नाही एखादा मला लय बुंदीचे लाडू आवडते.
डॉक्टर म्हणले नाही खायचा बुंदीचा लाडू.
लय भारी लाडू लागते. अगं रेशमी, बुंदीसाठी मी किती डोंगर डांगर पार करून जायचो आम्ही खायला.
मला तुमची काळजी आहे, बाकी काहीच नाही. नाहीतर हे लाडू मी तुम्हाला दिले.
सो हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आपल्या ब्लॉगचा दुसरा दिवस आहे आणि आपली गाडी काल भरली होती बल्लारीवरनं, परंतु आता आपण आहोत आता आष्टीला. आष्टीच्या जवळच गाडी खाली झाली, जामखेडला खाली होणार होती पण आष्टी जवळच गाडी इकडे धानोर रोडला. पाहू शकताय पूर्ण लोकेशन वगैरे कसं काय आहे. एकदम भारी माळाव गाडी आली पूर्णपणे खाली करायला. पाहू शकता इथं पाठीमागे आपली गाडी वगैरे खाली होती. अशा प्रकारे राख खाली होते ट्रॅक्टरनी, बघू शकताय. आणि पूर्ण लोकेशन बघा, एकदम भारी लोकेशन आहे. तर मित्रांनो गाडी वगैरे तर होईन खाली आणि आता हा ब्लॉग आपण करूया तिथंच एंड. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि प्लीज मित्रांनो कमेंटमध्ये सांगत चला व्हिडिओ कसे बनलेत काय. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तब तक के लिए बाय बाय.